नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात आपण अत्यंत वेगवेगळ्या लोकांना भेटतोय. ही इंडस्ट्री आपली अशी आहे ना की माणूस इंडस्ट्रीत येतो खरा, पण तो ज्या कामासाठी येतो तिथेच राहील किंवा पुढे जाईल माहित नाही, काही होऊ शकतं. तर आज आपण अशा लोकांना भेटणार आहोत, अशा मित्राला माझ्या भेटणार आहोत की जो प्रॉपर प्रोडक्शन करतो आणि करता करता अभिनय पण करतोय. तर ते आहेत गिरीश माळकर.
नमस्कार.
अं, गिरीश, अं, तू प्रोडक्शन पहिले इथे प्रवाह एंट्री कशी आली इंडस्ट्रीत?
प्रोडक्शन म्हणजे
नाही, एंट्री कशी आली सिनेमा लाईन मध्ये, एंट्री कशी आली?
सिनेमा म्हणजे कसं माहितीये की अं, म्हणजे लहानपणापासून म्हणजे आपल्याला कसं माहितीये ना की सिनेमा बघण्याचा आवड, हा लहानपण आकर्षण वगैरे, आणि अं, म्हणजे टीव्ही बघत राहणे आणि एकमेकाच्या नकल करणे, म्हणजे अं, अभिनेता ते स्वप्न बघतो आपण.
आवड, आकर्षण, आकर्षण, बरोबर. हो, ते स्वप्न बघतो आपण, बरोबर
तर आईचा पण ओरडा खाणे आणि अं, की नुसतं काय रे टीव्ही बघतोयस, अरे हे काय नुसते कलाकार आहे नुसतं सर्व मित्रांच्या समोर नुसते मिमिक्री वगैरे करणे, म्हणजे त्याच्यामुळे थोडस म्हणजे मनामध्ये एक स्वप्न होतं की या सिनेमा क्षेत्रात जावं.
बरोबर बरोबर बरोबर
तर पहिला तर नट होण्याचं स्वप्न बघतो ना, हा मग त्यानुसार म्हणजे कसं झालं, अं, ते करता करता अं,
बरोबर. पहिलं कुठचं प्रोजेक्ट केलं किंवा नाटक, सिनेमा, सिरियल काय?
मग नाटक म्हणजे म्हणजे शाळा ह्या क्षेत्रापासून मी नाटक केलेलं, हं?
बर बर
अ, कोकणी नाटक होतं. ते करता करता मग ऍक्च्युली पदार्पण कसं झालं माहित आहे का प्रेक्षक हो, की अं, म्हणजे बोलतात ना एक गॉडफादर असतो आपला या ठिकाणी, भरपूर स्ट्रगल करून येतात माणसं, पण एक गॉडफादर असतो. तसा एक माझा गॉडफादर आहे, अं, म्हणजे आपले एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, म्हणजे अं, त्यांचं नाव घेऊ शकतो का?
हा, घ्या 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 घ्या.
हा म्हणजे अं, त्यांना मी गॉडफादर मानतो, अं, सदानंद टेंबुळकर. हा हे प्रोडक्शन सांभाळत होते. तर त्यांच्या हाताखाली काम करून म्हणजे ह्या क्षेत्रात म्हणजे या- येण्याची संधी भेटली.
बर.
हा आणि मग त्यांच्याच हाताखाली म्हणजे प्रोडक्शन मॅनेजर, हा ईपी असं काम करून मी अं, म्हणजे पदार्पण केलं. आणि त्याच्यानंतर अं, थोडा ते अभिनयाचा <laughs> जरा किडा असतो की नाही, हा तो जरा म्हणजे अं, त्याला अ- अभिनय अभिनय बोलू तर सर आहे ना, ऍक्च्युली मी फेस केला अं, संघर्ष मिलनाचा.
अभिनय पहिला कशात केलं? पहिल्यांदा अभिनय करायची संधी कशात केली, संधी मिळाली?
हा दूरदर्शनचा अं, दूरदर्शनची एक मा- मालिका आहे.
बर,
आणि माझे डायरेक्टर होते, अं, म्हणजे मी बोलतो ना त्यांना, म्हणजे देवाचं म्हणजे बोल अं, पेंटल सर.
ओके,
हा पेंटल सर डायरेक्टर होते आणि अं, तो कॅमेरा फेस केला होता तो फर्स्ट टाइम.
हो,
हा संघर्ष मिलनाचा असं त्या मालिकेचं नाव होतं.
व्हेरी.
तर
आता सध्या काय चालू आहे?
आता सध्या सर ऍक्च्युली मी प्रोडक्शन म्हणजे करत नाही, मग अ, छोट्या मोठ्या भूमिका करतो मी, ऑडिशन्स वगैरे देऊन वगैरे, आणि ओळख म्हणजे कास्टिंग डायरेक्टर म्हणून तर मला अ, छोट्या मोठ्या म्हणजे अ, मालिका जास्त करतो मी ऍक्च्युली.
ते भरपूर आहे, बरोबर.
चित्रपट तर केलेत मी, मराठी केलेत, हा चार चित्रपट झाले, एक हिंदी चित्रपट झाला.
कुठचे कुठचे केले?
अ, मराठी चित्रपट झालाय उदय जाधवांबरोबर संबळ नावाचा झालाय आणि एक वन्स मोर करून झालाय, अजून आहेत.
व्हेरी गुड.
आणि मुंबई लोकल करून एक आता चित्रपट येईल, हा मिस्टर अभिजित यांच्या दिग्दर्शक अभिजित यांच्याबरोबर केलाय, तर तो पाहायला तुम्हाला मजा येईल.
नाही नाही मी काय म्हणतो, आता तुम्ही दोन ह्या दोन जे डिपार्टमेंट सांगू का आपण, प्रोडक्शन आणि अभिनय याच्यामधला वेगवेगळा काय काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा आणि हो
का तेही केलं आता हेही करताय?
हो हो म्हणजे कसं असतं, आता प्रोडक्शन करणं भार भरपूर असतो. हा कारण हा ऍक्च्युली दोन तास अगोदर आणि दोन तास नंतर अशी सुट्टी असते.
सर्व डिपार्टमेंटची कामं असतात नंतर,
हा पण करतो, ती मजा वेगळी आहे. म्हणजे मजा तर वेगळी बोलू शकत नाही, अगर ऍक्च्युली सर्वांना जमत म्हणजे जबाबदारी असते ती.
जबाबदारी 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 नाही.
हा हा एवढा
कारण कसं आहे मध्ये लोक बेसिकली काय होतं, ज्या ज्या निर्मात्याचा प्रोडक्शन वाला तगडा ते प्रोजेक्ट आपोआप तगडच होतं, हा नियम आहे.
हो हो
कारण पैसे कुठे वाचवायचे, कसे वाचवायचे हे प्रोडक्शन शिवाय कुठे दुसरं सांगू शकत नाही.
हे सर सांगू शकत.
मी काय म्हणतो गिरीश की आता म्हणजे मध्ये हे जे काही झालं मध्ये का अल्बम बिल्बम असा काहीतरी केलेला?
हो हो एक म्हणजे एक कोळी अल्बम कोळी अल्बम केलेला, त्याच्यामध्ये मी म्हणजे ऍज अ ईपी पण केलं आणि त्याच्यामध्ये अभिनय पण केलाय.
बर,
हा
नाही, नाव काय होतं अल्बमचं?
फिल्म प्रोडक्टच्या निर्मितीच्या खाली रोमनमय करून मिस्टर सागर कोळी हे त्यांचे निर्माते होते.
अच्छा, निर्माते, बरोबर बरोबर, वा वा.
हो तर असं एक असं एक कोळी गाणं केलंय.
नाही, आणि खूप चांगला अल्बम होता, मी पाहिलं. विजय पाटकर त्यात प्रमुख डान्सर होते, चांगलं केलं होतं एक अल्बम
हो हो विजय पाटकर त्यामध्ये प्रमुख भूमिकेत होते. हो आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे ऍज अ प्रोडक्शन आणि रोलही केलाय.
आणि रोलही केलेला मी पाहिलं.
हो
<laughs> बरं, आता तुम्ही याला आता सिनेमा काय येणार काही आगामी काय विशेष सिनेमा बिनेमा
आगामी माझा सिनेमा म्हणजे मुंबई लोकल जो बोललो ना तो आता येईल आता म्हणजे तुमच्या हा हो नाही नाही एक छोटासा म्हणजे प्रथमेश परब बरोबर रोल आहे.
आहे? मोठा थ्रू आउट रोल आहे की कसं आहे? बरोबर, अच्छा अच्छा, बरोबर.
हो तर तुम्हाला बघायला नक्की आवडेल.
मग आता हे करताना प्रोडक्शन आला तर प्रोडक्शन करणार की काय?
हो नक्की करीन. हो हो करतो करतो.
म्हणजे करताय तुम्ही ऑलरेडी, ते तर आहे बरोबर. आता कसं, बरोबर बोला,
हा अभिनय म्हणजे कसं माहितीये का सर, एक म्हणजे आता मी प्रोडक्शन करायचो, मला तर असंच भेटलं असतं काम, कोणी पण माझ्या दिग्दर्शन दिलं, पण मला कसं की थोडीशी म्हणजे बोलतात ना अभिनेता कसं येतो की एक एक पाऊल चढत चढत पायरी चढत चढत, तसं काही ना काहीतरी मी माझ्या पण जिंदगी मधलं म्हणजे जीवनातलं म्हणजे बोलतात ना एक स्वप्न, तर बोलत चला असं करून बघूया.
बरोबर सर, बरोबर बरोबर.
हो आणि यश म्हणजे आहे आता.
नाही, खूप लोक आहेत. म्हणजे कसं आहे माहितीये, गिरीश खूप हार्ड वर्कर आहे.
हो
आता एवढी इंडस्ट्रीमध्ये नाही नाही एवढी एवढी मी इंडस्ट्री फिरतो फिरतो पाहतो ना, मला जाणवतं ते खूप हार्ड वर्कर आहे आणि ईश्वर करो त्याला भरपूर काही कामं मिळेल.
धन्यवाद धन्यवाद.
आता मी तुम्हाला असं विचारतो की इंडस्ट्रीमध्ये जी येणारी नवीन मुलं आहेत त्यांना तुम्हाला काय सांगता येईल की तुम्ही कसा स्ट्रगल केला तर कसं त्यांच्या वाट्याला येऊ नये किंवा आला तर काय करायला पाहिजे?
हो तुम्ही स्ट्रगल करता खरं, पण कसं माहिती आहे तुमच्या कलेला वाव द्या. तुम्ही दिसता म्हणजे सुंदर दिसतंय त्याच्यामुळे तुम्ही फक्त पैसे देऊन तुम्ही जाताय, अ, ह्याला वाव नाही बोलत. तुमची कला दाखवा, म्हणजे कलेचं प्रदर्शन, तुम्ही ऑडिशन द्या, टॅलेंट दिसलं पाहिजे ऍक्च्युली.
टॅलेंट तुमचं दिसलं पाहिजे.
कारण आता कसं आहे माहितीये काय, म्हणजे प्रोड्युसर कोणी पण बनतो हो. प्रोड्युसरचा मुलगा म्हणजे पैसा लावला हिरो बनला, पण त्याची दिग्दर्शनाचं म्हणजे अं, म्हणजे दृष्टी काय, दृष्टिकोन काय त्याच्यामध्ये ते बघतच नाही.
बरोबर,
फक्त चांगला दिसतोय म्हणून पैसा लावला नाही हे करतो, त्याचं काही नाही. म्हणून काय बोलतो, तुमच्या कलेला वाव द्या हा, आणि जी पण मेहनत करा तुमची, आणि तुमच्या मेहनतीला नक्की यश येईल.
तुम्ही मेहनत करा.
हा, कारण मी पण बघतो आता प्रोडक्शन करून पण म्हणजे छोटे छोटे अभिनय करतोय मी, हा, तरी पण मला हा आहे यश म्हणजे सिरियल मी हो आता मी अ, तू भेट अशी नव्याने ही केली आहे.
आता सिरियल कुठच्या आल्या तुमच्या? आता अलीकडे बऱ्याच सिरियल तुम्ही केल्या,
परत अ, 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 भरपूर म्हणजे अ, ज्या आता गाजतात हा हो.
लागोपाठ लाईनच केलं तुम्ही, चांगलं आहे, गुड. मला वाटतं अं, गिरीश बघा, मेहनत करणाऱ्या माणसाला काही प्रॉब्लेम अडचण येऊ शकत नाही, कुठेही करतो. आता बघा ते डिपार्टमेंट कुठचं आहे काय, जिथे येते झोकून देतो.
हो,
ही झोकून देण्याची वृत्ती नवीन मुलांमध्ये असायला हवी. एखाद्या रोलने अमिताभ बच्चन झाल्याचा फील आणू नका, कारण अमिताभ बच्चन एकच असतो.
फक्त म्हणजे एकदम नक्की सर,
नाही, नक्की नक्की, अरे नाही, जरूर जरूर. मला वाटतं गिरीश बरोबर आपण बोललो, बरं वाटलं मला. खूप चांगला मुलगा आहे आणि अशी स्ट्रगल करणारी मुलं आहेत. तर अं, Baba Talkiesच्या वतीने तुझा मनपूर्वक आभार.
आपले पण आभार, <laughs> मला इथे बोलवलं आणि मला सन्मान दिला तर thank you very much, धन्यवाद.
अरे.